Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची अतिशय सुंदर आणि मॉडर्न अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. अमायरा. अमायरा या नावाचा अर्थ आहे राजकन्या. आयुक्ता. आयुक्ता या नावाचा अर्थ आहे राजकन्या. साजिरी. साजिरी या नावाचा अर्थ होतो सुंदर. अमोली. अमोली या नावाचा अर्थ होतो मौल्यवान. इलाक्षी. इलाक्षी या नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांची. गणिका. गणिका या नावाचा अर्थ आहे सुंदर फूल. वार्या. वार्या या नावाचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीचा आराखडा. कशिका. कशिका या नावाचा अर्थ होतो निसर्गाशी जोडली गेलेली व्यक्ती. लीनल. लीनल या नावाचा अर्थ होतो नम्र स्वभावाची. सायुरी. सायुरी या नावाचा अर्थ होतो कमळ किंवा फूल. अतिशय सुंदर असे हे नाव आहे. विहा. विहा या नावाचा अर्थ आहे लक्ष्मीचे नाव. वेदांशी. वेदांशी या नावाचा अर्थ होतो वेदाचा भाग. स्वरूपा. स्वरूपा या नावाचा अर्थ आहे सत्य आणि सुंदर. श्रीजा. श्रीजा या नावाचा अर्थ आहे सृजनशील. हरिद्रा. हरिद्रा या नावाचा अर्थ होतो सुवर्ण रंगाची. अमिता. अमिता या नावाचा अर्थ आहे अतुलनीय देवता. प्रमोदिनी. प्रमोदिनी या नावाचा अर्थ होतो आनंद. रुद्रप्रिया. रुद्रप्रिया या नावाचा अर्थ आहे शंकराला प्रिय असणारी. वेदांती. वेदांती या नावाचा अर्थ आहे वेदाचा भाग. कैवल्या. कैवल्या या नावाचा अर्थ होतो मोक्षा. प्रथमा. प्रथमा या नावाचा अर्थ आहे पहिली. मोक्षा. मोक्षा या नावाचा अर्थ होतो मुक्ती. सिद्धी. सिद्धी या नावाचा अर्थ आहे सर्वांच्या हृदयात राहणारी.
अमेया. अमेया या नावाचा अर्थ होतो मोजता न येणारी. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.